इन्स्टंट लॉटरी क्लब, वरली अड्डे, कॅसिनो महाराष्ट्रात अधिकृत केले नाही तरी देखील अकोल्यातील एका भागात सर्रास वरली अड्डा सुरू असून त्यात विशेष म्हणून महिलाही आकडे लावण्यात अग्रेसर असल्याचे दुर्दैवी चित्र समोर आले आहे. RRC news या व्हायरल व्हिडिओची पुष्टी करत नाही. हा व्हायरल व्हिडिओ समाज माध्यमांवर प्रसारित झाल्याने या विषयाची भयानकता समोर आली आहे. तुम्ही पाहिलेला हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. RRC news या व्हायरल व्हिडिओची पुष्टी करत नाही. वरळी अड्ड्याची ही दृश्य चिंताजनक आहे. राज्यातील विकासापेक्षा अधोगतीचे चित्र निर्माण करणारे आहे. महायुती सरकारने राज्यात लाडकी बहीण योजना महिलांच्या उन्नतीसाठी आणली, पण अकोल्यात महिला देखील या वरळी अड्ड्यावर आकडे लावताना दिसत आहे. हे चित्र दुर्दैवी असून या नादाने अनेक परिवार उद्ध्वस्त झाले आहे. काही उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. रस्त्यावर खुलेआम टेबल टाकून हा वरळी अड्डा सुरू आहे. या ठिकाणी हारजीत करण्यासाठी पैसे लावताना लोक दिसत आहे. खिशात चिठ्ठी टाकताना, चिठ्ठ्या फाडताना लोक दिसत आहे. या ठिकाणी महिलांचा सहज वावर हा वरळी अड्ड्याचे ग्रामीण व शहरी कनेक्शन अधोरेखित करणारे आहे. तपास यंत्रणांसाठी हे लोकेशन नित्याचे असून या ठिकाणी कोण कोण हप्ते घेतं याचा QR code पण चेक करण्याची गरज आहे. या व्हायरल व्हिडिओने अकोल्यातील स्थानिक तपास यंत्रणेच्या नाकाखाली आणि संबंधितांना हप्ते देत हा अड्डा सुरू असल्याचे धक्कादायक चित्र दिसून येत आहे. आता हे हप्ते कोण घेतं याचा शोध महायुती सरकारने लावण्याची गरज आहे. महिलांची अर्थात लाडक्या बहिणींची थेट वरळी अड्ड्यावरील उपस्थिती समाजाचे पतन दर्शवणारी आहे. इतकेच नाही तर तपास यंत्रणांना चपराक लावणारी आहे. या व्हायरल व्हिडिओची आम्ही पुष्टी करत नसलो तरी हे चित्र अकोल्यासारख्या शहराला भूषणावह नक्कीच नाही.